अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
संतोष भाऊरावजी आमले अडगाव तालुका मोर्शी जिल्हा अमरावती.
गाव कोणतं आहे? ओके. आता सर तुमच्याकडे जर बघितलं तर अ, सगळी गावठी ढोर आहे आणि अ, गिर गाई पण सगळं गावरानी आहे.
समान गावरानी.
बरोबर?
सैवाल. मी याच्यावर ब्रीड तयार करून राहिलो.
ओके.
हे हरियाणाचा बच्चा तयार केला आहे.
हां, हां, हां. ओके.
असे ब्रीड तयार करणं चालू आहे.
आता जनरली जर बघितलं तर विदर्भामध्ये अ, ढोरं सांभाळत नाही जास्त शेतकरी.
नाही कुठं आहेच नाही. फक्त दुग्ध व्यवसायवाले सांभाळतो.
तर अ, नक्कीच.
आपल्याला दुग्ध व्यवसायवाले नाही हे शौक आहे आपल्याला.
<laughs> Okay, okay.
हो.
नक्कीच. आता तुमच्याकडे किती जनावर आहे सगळी टोटल?
तर चौदा ठेवा आहे.
14. 14 जनावर टोटल आहे.
चौदा जनावर आहे.
ओके. त्याच्यामध्ये बैल किती आहे आणि गाय किती आहे, म्हैस किती आहे?
तर तीन बैल आहे.
हां.
पाच गाई आहे.
हां.
आणि वाच दोन गोऱ्या लहान एक कारोळा लहान वगारा आहे एक.
ओके. बरं. ओके. आता हे तुमचा दूध व्यवसाय जो आहे समजा तुम्ही हे जे ढोरं सांभाळताय, हे किती वर्षापासून सांभाळताय तुम्ही?
ते बरेच दिवस झाले दहा पंधरा वर्ष झाले.
बरं तुम्ही एक एक म्हणून बरं, तेव्हापासून तुमचं कंटिन्युअसली चालू आहे.
आमच्या वडिलापाशी होते. हा हा.
बरं आता समजा जर
फक्त त्या वडिलाच्या खा पाशी जे होते त्याच्यावर मी ब्रीड तयार केले. आणि हे SCTवैदिक माहीत झालं तेव्हापासून हे चारत असतो याच्यात जरासा गुळगुळीतपणा आला.
हां. बरं, गुळगुळीतपणा म्हणजे चमक आली.
चमक आली जरा चारा पाणी जास्त खाते त्यानं.
हां, हां.
आणि बाकी रोगराई नाही आहे कोणती.
पूर्वीचा काय अनुभव होता तुमचा मिल्क चार्जर वापरण्याआधीचा आणि आताचा काय फरक काय आहे तुमचा?
मिल्क चार्जरचा उपयोग म्हणजे काय दुधाची क्वालिटी हे वाढली क्वालिटी.
हां, काय फरक पडला तुपामध्ये?
म्हणजे दूध घट्ट आलं समजा.
दूध घट्ट आलं म्हणजे दीड दीड किलो तूप निघते ना एका रईचं म्हणजे गाईचं.
किती लिटर दुधामध्ये?
हे आता तीन लिटर दूध देते एका टाईमला सकाळी तीन लिटर आणि संध्याकाळी दोन लिटर.
हां. बरं, हां, 5 लिटर दूध.
हे आता हे पाच महिने झाले धंदाले.
हां, या गायांना.
हो.
ओके.
ते भर दुभत्यावर चार चार लिटर दूध देते.
हां.
सकाळी चार संध्याकाळी चार.
हां, तुपाचा काय अनुभव होता तुमचा त्याच्यात?
हा तुपाचं रवेलपणा वाढला आणि सेंट जास्त आला त्याला.
म्हणजे जो पूर्वीचा जो सुगंध होता तो येऊन राहिला आपल्याला.
हा सेंट येते. आणि हा.
म्हणजे नॅचरल सग सुगंध जसा होता तसा यायला लागला.
आणि फक्त घरच्याचसाठी वापरतो इकत नसतो दूध.
हां.
जो घरी येईन आपल्या तू ने पण कोणाला बा आलाच पाहिजे आपल्या घरी असं नाही.
हां, हां.
उरतच नाही समजा.
आणि उरत नाही म्हणजे घरचं झालं करायला आपलं तूप काढणे ताक ढोरायला पाजणे इकणं बा.
हां. बरं, म्हणजे तुम्ही फक्त एक अ, शौक म्हणून तुम्ही पाळताय. पण अ, मिल्क चार्जरची संकल्पना तुम्हाला क म माहिती कशी झाली?
मिल्क चार्जर तर मी वरुडला सरांचा कॅम्प केला होता म्हणजे चर्चासत्राला गेलो होतो त्याच्यानंतर हो चांदूर बाजारच्या याला गेलो होतो त्याच्यानंतर एक वर्ष मी बगीचाला करून पाहिलं नाही गेलं नाही?
बरं. हां, हां. आता मिल्क चार्जर तुम्ही राम सरांचं चर्चासत्र अ, ऐकून तुम्ही सुरुवात केली.
हा केलं हा.
ओके. त्याच्यानंतर समजा तुम्ही वापरायला सुरुवात केली, तर कसे-कसे बदल तुम्हाला दिसत गेले? काय-काय तुम तुमच्याकडे समस्या काय होत्या आणि त्याच्यामध्ये बदल कसे झाले?
समज म्हणजे एक कोणतेच याला बिमारी अजिबात येत नाही.
हां.
डॉक्टर बोलावण्यात बंद आहे. नाही कोणाला ताप ये.
हां.
नाही कोणाले हे होत म्हणजे चारा चांगला खाते ढोरं.
हम्म, हे उष्ट काहीच राहत
हो.
उष्ट काय टाकत नाही म्हणजे?
नाही नाही चारा चांगला खाते आणि शांत झाले जरासे.
हां.
ते गाई एवढ्या तपळा आहे ह्या आमच्याशिवाय कोणाला सोडूच देत नाही.
हा.
एक टोक्करभर माव टाकत असतो ते किती शंभर ग्रॅमचं असेल ते टोक्कर.
हां, 50 ग्रामचं मग हे असतं, माप असतं.
बस बस ते पन्नास ग्रॅमचं. दोन्ही टाईम मांडतो.
सगळ्या सगळ्यांना?
दुभत्या ढोराला दोन्ही टाईम.
दुभत्या जनावरांना दोन्ही टाईम?
याला आठवड्यातून दोन डाव.
या जनावरांना, बाकीच्या जनावरांना.
बाकीच्याला आठवड्यातून दोन डाव.
ओके. आता जर समजा बघितलं तर हा समजा तुमचा मागं एक गोरा आहे, बरोबर आहे?
हो.
हा किती वर्षाचा आहे तुमचा?
हा दोन वर्षाचा.
बरं, जनरली तुमचा जो अनुभव आहे, समजा हा 2 वर्षाचा गोरा आहे, तर बाकीचे जे गोरे आहेत त्याची तेवढी डेव्हलपमेंट होते का?
दोन वर्षाचा ते वासरू पाच महिन्याचा आहे लाईन हा कारवड ते.
कोणतं हे समोरचं? हां, लाल.
हरियाणाची पाच महिन्याची आता.
लाल का?
हो. ही गाय चौदाव्यानं गावानं आहे आता.
ओके. कोणती ही समोरची काय?
हे डोंगरी गाय पळेल चौदा महिने झाले चौदा येतं झाले तिले.
हां. 14व्या त्याची. बर.
आताही त्यांना गेले ते.
बर.
आणि तिलाही मिल्क चार्जर आहे.
हां.
हे ते जे खवळा म्हणतो आपण केस जाते.
हम्म.
हां, हां.
हे मिल्क चार्जर चारलं का अजून पुन्हा खाऊ येते. अजून जाते बंद केलं का अजून येते केस.
हम्म.
बर. आता जर शेणाचा जर जसं आ, तुमचा जर अभ्यास जर बघितला तर काय शेणामध्ये काय तुम्हाला बदल वाटतोय?
हे ना जरा चिकनावटपणा आहे ना आणि हा.
शेणामध्ये चिकनाटपणा आला. ओके. म्हणजे एक जनरली जर मिल्कचा जर अनुभव जर तुमचा जर बघितला तर कसा वाटतो एकंदरीत?
मिल्क चार्जर आहे चांगलं.
नक्की तुम्ही जर स- जर बघितलं, विचार केला तरी डॉक्टरचा खर्च जरी कमी जरी झाला तुमचा आणि मग तुमच्या दुधाचे
डॉक्टरचा म्हणजे कोणतीच लसा देत नाही ढोरायले.
ओके, म्हणजे एक जनरली तुमचा अनुभव मिल्क चार्जरचा खूप चांगला आहे.
मिल्क चार्जरचा अनुभव खूप आहे.
आता तुम्ही तुमच्याकडे एक म्हैस होती, तर म्हशीचा अनुभव तुम्ही सांगत होते, तर काय होता तो?
म्हैस त्याला खूप दूध द्यायची.
काय होतं म्हणजे तिचं तुम्ही काय केलं होतं? किती लिटर दूध द्यायची आणि किती लिटरवरती गेली मिल्क चार्जरमुळे?
सोळा सतरा लिटर दूध पहिली देते. पण हे मिल्क चार्जर लावल्यावर जरा तुपाचं प्रमाण वाढलं होतं आणि दुधात फॅटगीट जबरदस्त लागेल.
हां. हां.
पण डेअरीवर टाकूच नाही आपण डेअरीवरचा विषयच नाही.
ओके. हां, हां, हां.
हां.
हां, म्हणजे तुमचं दूध घट्ट झालं म्हणजे फॅट आणि असं नाही ते तर 100% वाढलेला असतो.
हा वाढतेच ना.
Okay, okay. आता समजा आसपासचे शेतकरी आहेत, तर ते शेतकऱ्यांना तुमचं काय म्हणणं असेल, तुम्ही काय सांगाल त्या शेतकऱ्यांना?
व्यावसायिक लोकायला वापरायला पुरते. म्हणजे ज्यांना दुधाचा व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी खूप चांगला आहे.
नक्कीच. हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज जर बघितलं तर अ, शेती व्यवसाय आणि त्याला जोडधंदा दूध व्यवसाय जो आहे तो तो खूप फायदेशीर राहणार आहे भविष्यामध्ये.
दुग्ध व्यवसाय फायदेशीर राहीलच ना.
असं आहे. ओके, ओके, चालेल.
राहीलच ना.
तुमचा एक अनुभव जर बघितला तर तो खूप छान चांगल्या प्रकारे मिल्क चार्जरचा आता आहे.
हा रिझल्ट चांगले आहे आणि गुळगुळीतपणा आला ढोरेवर चमक आहे.
ओके. चालेल सर.
कोणी आल्यावर पहिले अर्धा घंटा ढोरच पाहिजे.
ओ हां.
नवळा आला कोणी का.
बरं.
हो.
चालेल sir. Thank you sir.